नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, अध्यात्म अशा धार्मिक विषयाची शास्त्रोक्त माहिती आपण आपल्या चॅनलवर नेहमी प्रकाशित करत असतो. अवश्य ही माहिती घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल चिन्हसुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत चातुर्मासाचं महत्त्व आणि त्याच्यातले नियम. मंडळी, चातुर्मास म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा 4 महिन्यांचा कालावधी आणि यालाच चातुर्मास 4 महिने असं म्हणतात. चातुर्मास म्हणजे पूर्ण 4 महिने. आता यामध्ये आषाढातले 20 दिवस, श्रावण आणि भाद्रपद अश्विन हे 3 पूर्ण महिने, तर कार्तिक महिन्याचे पहिले 11 दिवस असे मिळून होतात 4 महिने. यावर्षीचा चातुर्मास सुरू झालेला आहे बुधवार 17 जुलै 2024 पासून आणि याची समाप्ती होणार आहे बुधवार 13 नोव्हेंबर 2024 या दिवशी. आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य मिथुन राशीमध्ये येतो तेव्हा चातुर्मासाची सुरुवात होते. आषाढी शुद्ध एकादशीला पद्मा एकादशी किंवा देवशयनी एकादशी असंही म्हणतात. कार्तिक शुद्ध एकादशी चातुर्मास संपतो तेव्हा सूर्य तूळ राशीमध्ये आल्यावर कार्तिक शुद्ध एकादशी येते. कार्तिक शुद्ध एकादशीला प्रबोधिनी एकादशी असं नाव आहे. कार्तिक शुद्ध द्वादशीला चातुर्मास नसतो, समाप्त होतो. चातुर्मासातल्या देवशयनी एकादशीला देव झोपतात आणि प्रबोधिनीला उठतात अशी एक धार्मिक धारणा आहे. परंतु ज्या वर्षी श्रावण, भाद्रपद, अश्विन महिन्यामध्ये अधिक मास असतो त्या वर्षी चातुर्मास 5 महिन्यांचा असतो. चातुर्मासामध्ये हिंदूंचे विवाह मुहूर्त नसतात. शेतामधील पेरण्या ज्येष्ठामध्ये करतो. आषाढ येतो तेव्हा देव शयनामध्ये जातात, अश्विनामध्ये पिकांची तोडणी होते, कार्तिकात मळणी होते, अशी कृषी परंपरा आहे. या काळातील व्रत उपासनेबद्दल सांगायचं झालं तर या काळात हिंदू धर्मात अनेक व्रत उपासना केल्या जातात. या काळामध्ये हिंदू धर्मात वर्णिलेल्या संस्कारांपैकी यज्ञोपवीत संस्कार म्हणजे मुंज, विवाह, दीक्षाग्रहण, यज्ञ, गोदान इत्यादी शुभ कर्म केली जात नाहीत असा धर्मशास्त्रीय संकेत आहे. भागवत पुराणानुसार विष्णूंच्या निद्रेस हरिशयन म्हटलं जातं. संस्कृत भाषेमध्ये हरी हा शब्द सूर्य, चंद्र, वायू, देवता आणि विष्णू अशा अनेक अर्थांनी वापरला जातो. म्हणून हरिशयन म्हणजे ढगांमुळे सूर्य आणि चंद्रांचं दिसेनासं होणं असाही अर्थ घेतला जातो. ब्रह्म वैवर्त पुराणानुसार देवशयनी एकादशी या काळामध्ये व्रत केल्याने सर्व पाप नष्ट होतं अशी श्रद्धा आहे. सत्कर्म करणे, सत्कथा ऐकणं, सत्पुरुषांची सेवा करणं, संत दर्शन घेणं, दानधर्म इत्यादी गोष्टी चातुर्मासात अत्यंत कल्याण करणाऱ्या आहेत असा समज आहे. देवांच्या या निद्राकालात असुर प्रबल होतात आणि मानवाला त्रास देऊ लागतात, म्हणून असुरांपासून स्वतःचं रक्षण होण्यासाठी काहीतरी व्रत अवश्य करावं असं धर्मशास्त्र सांगतं. त्यामुळेच प्रतिवर्षी चातुर्मासात मनुष्याने कोणती ना कोणती तरी व्रत आचरण करावं असं धर्मशास्त्र सांगतं. आणि या कालावधीत पावसाळा असल्यामुळे धरणीचं रूप पालटलेलं असतं. पावसाचा भर असल्यामुळे फारसं स्थलांतर सुद्धा घडत नाही. त्यामुळे चातुर्मास व्रत एका स्थानी राहूनच करावं असाही प्रघात पडलेला आहे.
मानवाचे मानसिक आणि शारीरिक स्वरूप या काळात पालटलेलं असतं. देहातील पचनादी संस्थांचं कार्य मंदावलेलं असतं. अशा वेळी त्याला अनुसरून कंद, वांगी, चिंचा इत्यादी खाद्यपदार्थ टाळाव्यात. थोडक्यात पचनसंस्थेला त्रास कमी व्हावा म्हणून पचायला हलकं अन्न या काळात घ्यावं, यासाठी उपवास हे निमित्त. परमार्थाला पोषक गोष्टींची विधी आणि प्रपंचाला मारक गोष्टींचा निषेध हे चातुर्मासाचं वैशिष्ट्य. चातुर्मासातील श्रावण मास विशेष महत्त्वाचा, याचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आलेला आहे, तोही आम्ही तुम्हाला देणार आहोत खाली डिस्क्रिप्शनमध्ये. श्रावणानंतर येतो तो भाद्रपद महिन्यातला गणेश उत्सव. भाद्रपद महिन्यातला वद्य पक्षामध्ये असतो श्राद्ध पक्ष, ज्यामध्ये पितरांचं स्मरण श्राद्धाच्या निमित्ताने केलं जातं आणि आपल्या पितरांचे घेतले जातात शुभ आशीर्वाद. या चातुर्मासामध्ये म्हणजे या 4 मासात देवदेवतांच्या उपासनेच्या निमित्ताने व्रतस्थ राहण्याचे असतं. या चातुर्मासात साधारणतः कोणते बरं नियम पाळायचे असतात, हे नियमसुद्धा आता आपण समजावून घेऊया. सर्वसामान्यपणे काही मंडळी या चातुर्मासात एखादं व्रत करतात, विशेष करून भोजनाच्या संदर्भात, जसं की पर्णभोजन म्हणजे कुठल्याही झाडाच्या पानावर जेवण करणं, एक भोजन एका वेळेसच जेवण घेणं दिवसात, अयाचित म्हणजे न मागता मिळेल तेवढंच जेवण घेणं, एक वाढी एकदाच सगळे पदार्थ ताटात वाढून घ्यायचं, पुन्हा मागायचे नाही, एक वाढी, मिश्र भोजन सगळे पदार्थ एकदम वाढून घेऊन त्याचा काला करून तो जेवण करणं इत्यादी भोजनाविषयी चातुर्मासात नियम केले जातात. कित्येक स्त्रिया या चातुर्मासात धरणे पारणे नावाचं व्रत करतात. यामध्ये एक दिवस भोजन घ्यायचं तर दुसऱ्या दिवशी उपवास करायचा, असं सतत 4 महिने सलग केलं जातं. कित्येक स्त्रिया चातुर्मासामध्ये एक किंवा 2 धान्यांवरतीच राहतात, काही तर एकभुक्त राहतात. देशपरत्वे चातुर्मासातले असे विविध आचार विचार कृती आपल्याला पाहायला मिळते. आपण सुद्धा यापैकी अवश्य करू शकता. या चातुर्मासात काही गोष्टी पूर्ण वर्ज्य केल्या जातात, त्या म्हणजे चर्मपात्रातलं पाणी प्राशन करणं, इडलिंबू, वैश्वदेव न झालेलं आणि विष्णूला अर्पण न केलेलं अन्न, मसूर, मांस, पांढरे पावटे, घेवडा, चवळी, लोणची, वांगी, कलिंगड, बहुबीज किंवा निर्बीज फळ, मुळा, कोहळा, बोरे, आवळे, चिंचा, कांदा आणि लसूण हे सगळे जे खाण्यातले पदार्थ आहेत ते वर्ज्य करावे. तसेच मंचकावर म्हणजे शयना करणं म्हणजेच पलंगावर झोपणं टाळावं. ऋतुकाळा वाचून स्त्रीगमन करू नये, परान्न हवन सेवन करू नये, विवाह किंवा तत्सम कार्य करू नये. चातुर्मासातील यतीला वपन म्हणजे प्रवास सुद्धा वर्ज्य सांगितला आहे. त्याने 4 मास निदान 2 मास तरी एका ठिकाणी राहावं असं धर्मसिंधू आणि इतर काही ग्रंथात सांगितलेलं आहे. मग या चातुर्मासामध्ये काय बरं चालतं? तर चातुर्मासामध्ये हविष्यान्ने म्हणजे यज्ञाच्या वेळी जे अन्न चालतं ते सेवन करावं. यामध्ये तांदूळ, मूग, जव, तीळ, वाटाणे, गहू, सैंधव मीठ, गाईचं दूध, दही, तूप, फणस, आंबा, नारळ, केळी हे इत्यादी हविष्य पदार्थ आपण अवश्य सेवन करू शकता. म्हणजे त्यांचं सेवन आपल्याला चातुर्मासात चालू शकतं.
शरीरशास्त्र आणि निसर्गातील बदल यांचा आपल्या पूर्वजांनी आध्यात्मिक आणि धार्मिक संबंध किती सुंदर जोडला आहे याचं हे सुंदर उदाहरण म्हणजे आपल्या प्रत्येक धार्मिक आध्यात्मिक गोष्टीमध्ये दिसून येतं. मंडळी, असा हा चातुर्मासाचा आजचा विषय आपल्याला कसा वाटला अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. दर महिन्याच्या मंडळी आपण राशी भविष्य 12 राशींचं प्रकाशित करतो आपल्या चॅनलमध्ये, ते सुद्धा पाहायला विसरू नका, जे आम्ही दरवेळेला सादर करत असतो. तसेच मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केली आहेत, चैतन्य लहरी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमचा जो कार्यालयाचा नंबर आहे 9892156163 यावर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून हे पुस्तक भारतात मागवू शकता. व्रतवैकल्याची सुंदर माहिती, कुठल्या प्रकारचे करावे मंत्र, अधिष्ठान याचीही माहिती दिलेली आहे. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभमुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध शिवपिंड, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र अशी विविध यंत्र सिद्ध केली जातात. ते सुद्धा आपल्याला मागवायचे असतील तर आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आमच्याकडून ज्योतिष आणि वास्तू या विषयामधलं सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं असेल तरीसुद्धा आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती मॅसेज करा, तुम्हाला संपूर्ण माहिती पाठवली जाईल कशा प्रकारे केलं जातं वास्तू आणि ज्योतिष सल्ला मार्गदर्शन आपल्यासाठी. आणि हे मार्गदर्शन जे आहे ते ऑनलाईन पद्धतीने म्हणजे फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून, परदेशातून आपण आमच्या इतर मंडळींप्रमाणे मार्गदर्शन आपणही घेऊ शकता. तर मंडळी, असा हा चातुर्मासाचा हा जो व्हिडिओ आपण पाहिला त्याबद्दल अतिशय आभार. आणि अवश्य ह्यातल्या ज्या ज्या गोष्टी आपल्याला जमतील आणि आता जी माहिती मिळाली आहे अवश्य जाऊन ह्या सगळ्या गोष्टींपैकी काहीतरी एखादं व्रत अवश्य या चातुर्मासामध्ये आपण करू शकता. मंडळी, चातुर्मासामध्ये श्रावण महिन्याचं महात्म्य खूप आहे आणि श्रावणासाठी काय बरं करावं ह्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधी प्रकाशित झालेत, त्याची लिंक मुद्दाम खाली देत आहोत. तसे बरेचसे काही माहितीचे व्हिडिओंची लिंक ही नेहमी खाली आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असतेच, तेव्हा ते व्हिडिओसुद्धा अवश्य पाहायला विसरू नका. तर मंडळी, असा हा आजचा विषय आपल्याला कसा वाटला पुन्हा एकदा आवर्जून कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पुन्हा भेटूया आपल्या नवीन विषयासहित आपल्या आपल्या चॅनलवरती. कळावे लोभ असावा. धन्यवाद.